माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी आता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी एकनाथ आव्हाड सरांनी "मला उंच उडू दे" हा नाट्यछटा लिहिलेले आहे. शब्दांची नवलाई, छंद दे आनंद, आभाळाचा फळा, खरं सांगतो दोस्तांनो, पाऊस पाणी हिरवी गाणी हे बाल कविता संग्रह लिहिलेले आहेत. प्रकाशाचा उत्सव, खळखळता अवखळ झरा, आनंदाची बाग हा कथासंग्रह लिहिलेला आहे. मला त्यांपैकी आनंदाची बाग हा कथासंग्रह आवडलेला आहे. मी आज आपणासमोर आनंदाची बाग या कथासंग्रहाबद्दल बोलणार आहे. या कथेत 21 कथा आहेत. मला त्या सर्व कथा आवडलेल्या आहेत. आगळी वेगळी शाळा, एकदा सूर्य रुसून बसला, आमची गुणी सगुणा, परोपकारी आबा, थेंबे थेंबे तळे साचे या कथा मी सर्व वाचलेल्या आहेत. मला त्या सर्व कथा खूप खूप आवडलेल्या आहेत. मला त्यांपैकी थेंबे थेंबे तळे साचे ही कथा सर्वात जास्त आवडलेली आहे. या कथेतून मला संदेश मिळाला आहे की आपण पाणी जपून वापरले पाहिजे, नाहीतर एक दिवस असा येईल की आपल्याला पाणी पुरेसे मिळणारच नाही. म्हणून पाणी काटकसरीने वापरले पाहिजे. म्हणून म्हणतात, पाणी वाचवा, जीवन वाचवा. धन्यवाद.